चैन बारीक तेली हिंदू खाटीक समाजासाठी महामंडळ देवाभाऊंचा पुढाकार सामाजिक विकासाचा ध्यास महायुती सरकारचा निर्णय बारिक तेली खाटीक लोणारी समाजाला न्याय चैन धर्मियांसाठी स्वतंत्र महामंडळ मौध्य शैक्षणिक संस्थाना दहा लाखांचा अनुदान राज्यातील जैन मौध्य बारीक तेली हिंदू खाटीक लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवा महायुती सरकारने निर्णय घेतला वारी तेली हिंदू खाटी लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक शैक्षणिक संस्थांना दहा लाखांपर्यंत अनुदान योजनेला महायुती सरकारने मंजुरी दिली महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजे राज्यातील राज्या अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे सामाजिक विकासासाठी महायुती सरकार समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे सामाजिक विकासासाठी महायुती सरकार